मित्रांनो, आपण आहोत आता पेडगावच्या हिंदकेसरी मैदानावरती आणि आपण पाहू शकता आजच्या पेडगावच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आपला सप्त हिंदकेसरी बकासुर. तो आता अष्टम हिंदकेसरी झालेला आहे आणि त्याचा जोडीदार होता लखन. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेश शेठ पाटील. दादा नमस्ते, काय सांगाल दादा?
नमस्कार. खूप आनंद झाला, बकासूरने एक नंबर केला.
हा
कारण बकासूरला म्हणजे मार खाल्यानंतर ट्रोल करतात तेव्हा आम्हाला आमच्या काळजाला म्हणजे धक्का बसतो. कारण हारजीत प्रत्येकाची असतो, हारून कोणी जिंकून कोणी म्हणजे सिकंदर बनू नका.
बर
त्याचा दिवस आहे तो, प्रत्येकाला मारायची त्याची हिंमत आहे आणि गावरान बैल आहे आणि त्याने अख्ख्या महाराष्ट्राच्या नाही बोलत, अख्ख्या हिंदुस्थानाच्या मनावर राज्य केलं आहे त्या बैलांनी.
बरोबर
असा हा बकासूर आहे आणि त्याच्याबद्दल म्हणजे कोणी वाईट कमेंटर करतच नाही. जे करणार आहेत ते त्यांचे ते असतील, त्याच्याबद्दल मला काही बोलायचा संबंध नाही. पण एक नंबर केला, मला खूप आनंद झाला आज. कारण हा बैल सोन्याला कमीत कमी 5 ते 6 वेळा घासलेला, पण त्याला पैरा नव्हता चांगला, म्हणून तो मार खात होता.
बरोबर आहे.
नाही तर सोन्याला पण माराची कावत होती या बैलाची. आता सोन्या समजा अख्ख्या महाराष्ट्रातच आहे, माझा नाही, पण तरी पण मी सांगतो, एक मी सेवेकरी म्हणून मी सांगतो.
आणि बकासूर संदर्भात काय सांगाल?
आता सांगितलं ना तुम्हाला का हा त्याला पैरे नव्हते, आमची आणि त्यांची 5 ते 6 वेळा गटाला किंवा सेमीला घासाघाशीच झालेली आहे. आता या मैदानात पण फक्त आम्ही निकाल घेतलेला तोंडावर आणि एकडं नाही होतं ना, आम्ही मधनं होतो ना, अपराजित जोडी होती आमची, तिला पण यो घसलेला घसलेला म्हणजे आम्हाला वाटला का निकाल बकासूरनीच घेतला, पण सोन्याने तोंडावर.
बरोबर आहे. कालचा किस्सा विनायक शेटनी सांगितलं होता मुलाखतीमध्ये, तोच.
तोच किस्सा अख्ख्या महाराष्ट्रालाच माहीत आहे, किस्सा सांगायची काही गरजच नाही.
बरोबर
अख्ख्या महाराष्ट्र बघतो का असा बोलत नाही मी, अख्खा महाराष्ट्र बोलतो तेच मी पण बोलतो.
बरोबर. आणि विशेष म्हणजे आज तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू पण दिसत आहेत, त्याविषयी काय सांगाल?
नाही, हा बैल आहे ना, मोईल झाला, वैभव झाला, बबलू चाचा झाला, किंवा जेवढे या जे फॅन फॉलोअर्स आहेत सोन्याचे आहेत तेवढे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. फक्त हा बैल मार खाल्यानंतर कोणी उरलून काही बाईट किंवा हे देऊ नये एवढी माझी मनापासून. सर्व बैल माझेच आहेत, जेवढे पळतात ना ते सर्व बैलांवर माझा नंदी आहेत शंकराचे, त्यांच्यावर जीव आहे. आज माझा बैल पळाला तर उद्या दुसऱ्याचा पळेल, परवा तिसऱ्याचा पळेल, पण उरलून जायचा नाही. प्रत्येक मैदानात गाठ पडतं आणि एक पैलवान कुस्तीत पडणार आहे हे निश्चित आहे. तसा पैलवान काही कारणास्तव पडून जातं, म्हणून कधीही हे करायचं नसतं.
30 तारखेला फलटणमध्ये मोठी बिनजोड आयोजित केली आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने, तर आपण उपस्थित राहणार आहेत का? आपली बैल सहभाग घेणार आहेत?
हा, सहभाग घेणार आहेत. आपली वासरं आहेत आता नवीन, आणि हे आम्हाला स्वतःहून फोन करून सांगतात का हा बैल कधी पाहिजे वासरांना, तेव्हा आपल्याला द्यायला पण हे करत नाही.
निश्चित. हां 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 अरे वा.
यांच्या मागं वेटिंगला असतात माणसं, पण ते आम्हाला स्वतः फोन करून सांगतात कुठल्या वासराला बैल कुठला पाहिजे, कधी पाहिजे ते घाला.
हां, पण ज्यावेळेस केलेल्या उपकाराची जाण ठेवली पोरांनी.
उपकाराची जाण नाही, ते आमची घरचीच आहेत ना, माझी बैल ती त्यांची आहेत, म्हणून ते बोलतात असे.
बरोबर आहे. हां, बरं, चालतंय. धन्यवाद दादा.
Thank you.
चाचा, काय सांगाल, आज गाडी कशी पळाली?
गाड्याच एक नंबरच पाहिली आज.
हा, कसं काय गाडीचा विषयच नाही.
गाडीचा विषयच नाही काय.
गटाला सेमीला असेल
गटाला व्हायचं मापातच पाहिली होती.
मापात पळाली. हा, ओढून धरली होती का?
म्हणजे बघू ना, हांटली पण मापातच हांटली मी, पण अंदाज नव्हता ना आपल्याला.
बरं बरं बरं. आणि त्याच्यानंतर सेमीला
पर सीमेला विषय पाहिली विषयच नाही काय.
विषयच नाही.
हां, सीमेला पाहिल्याच मामासने म्हटलं की एक नंबर आपण होणार म्हणून.
आणि फायनलला वाईज प्रेशर होतं का?
नव्हतं असं काय पेशंट नाही.
हां
मी आधीच पैरा आमचा म्हणजे चालला होता का नाही, तेव्हाच मी म्हटलं आपलं जरी जर झालं नियोजन तर गाडी आपली एक नंबरच करणार.
हां.
आधीच मी
आणि लखन त्याची जोडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पाहिली, खट्टच पाहिली, विषय नाही.
एक नंबरच पळाली. आणि इतर जोड्यांपेक्षा आजचं जे स्पीड होतं कसं होतं?
तो पण बैल
कोराटीचं स्पीड.
फायनल आता लय पाहिली गाडी, आता लय पाहिली गाडी, आता लय पाहिली गाडी, हो पाहिली गाडी विषय
हा, फायनलला लय पळाली नक्की. चला, तुम्ही आज खूप खूप खुश आहे, त्या चेहऱ्यावर दिसून येत आहे.
हाय. <laughs>
आणि काय आज खूप म्हणजे खूप खुश आहे, है ना?
हाय हाय, खुश असणार.
लखनच्या विषयी काय सांगाल?
लखन पण एक नंबरचाच बैल आहे, पाहिला एक नंबर बैल पाहिला आता, काय विषय नाही बैला ते आपण बघू आता पुढचं नियोजन काय आता
लखन पण एक नंबर. बर, आता परत कधी? 26 26 का 2?
चाललंय अजून, बघू चाललंय सव्वीस आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समोर येतात वैभव शेठ आहेत. वैभव शेठ, कसं वाटतंय आज एक नंबर केलाय आपल्या सप्त हिंद केसरी बकासूरनं आणि लखननं, काय सांगाल?
नाही, आज आनंद आहे कारण प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली आणि एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करून दाखवला त्यांनी.
बर. आणि आजच्या ड्रायव्हरनी कसं काय गाडी चालवली?
नाही, चाच्यानी मला गट पळून आल्याच्या नंतर चाच्यानी सांगितलं गाडी एक नंबर करणार तर करणार, नाही केला तर छकड्यात पाय ठेवणार नाही.
हां बरं, आणि ते झालंच का?
हा झालं.
म्हणजे एवढं पण केलं होतं त्यांनी.
हा एवढं माहिती आता ड्रायव्हरला लगेच अंदाज येतो ना गाडी किती पळते, आणि चाच्यानी प्रत्येकाचे फेरे बघितले होते कोण किती पळले, त्याच्या अंदाजावरून त्याने एवढा मोठा शब्द आपल्याला टाकला.
महाराष्ट्राची इच्छा होती की ही बैलजोडी एकत्र पळावं. काय तुमचे काय कशी चर्चा, किती दिवसापासून हे प्रयत्न चालू होते?
महाराष्ट्राचे फॅन फॅमिली म्हणा, यूट्यूबरमधले तुम्ही मैदान रिपोर्टर म्हणा, ह्यांनी पण खूप म्हणजे नाही का हे केलं होतं, इच्छा दाखवली होती की ही गाडी एकदा पळाली पाहिजे तुमच्या सगळ्यांच्या शब्दाला मान ठेवून.
हां बर.
आज म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे फॅन फॅमिली, तुम्ही यूट्यूबर एवढं त्याच्यावर प्रेम करता, आम्ही तुमचे शब्द पाळलाच पाहिजे म्हणून तुमच्या शब्दाखातीर ही गाडी आज पळवली आम्ही.
हां, कालपर्यंत सगळ्यांना माहीत नव्हतं नक्की पायरा कुठपर्यंत, हे सगळं अगदी गुलदस्त्यात ठेवण्यात आलं होतं. भले अनेक ठिकाणी ते पैरे उघड झाले होते, पण शाश्वती नव्हती की पायरा खरंच गाडी पळेल म्हणून.
नाही पैरे काय होते, नाही पैरे उघड झाले. आता पैरे उघड झाल्याच्या नंतर पण लोकांना आता म्हणजे नाही का फॅन फॅमिलीला असं वाटत होतं की आता नाही का म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात असं रिस्क घेतील का?
हां बरोबर.
नाही का, म्हणजे दोन्ही बैल टॉपर लागली आणि आपल्याला म्हणजे नाही का म्हणजे असं आपल्याला पायरा सांगायचं नव्हता, म्हणजे मामाला सांगायचं नव्हतं, आम्हाला पण नव्हतं सांगितलं.
हां हां.
आम्हाला सांगितलं दुसरा बैल आहे. आणि इथं आल्यावर रात्री आम्ही बैल भरताना आम्हाला सांगितलं की पायरा असा असा आहे.
पायरा काही ठराविक लोकांनाच माहित होता का हो?
ठराविक म्हणजे आमचे नियोजन करतात रणजित सर, संतोष मामा दैव शेठ गोवेकर आणि आमचे आपले बैलगाड्या याच्यातले अक्षय दादा घोरपडे आणि मैदान रिपोर्टर.
हां हां. बरं.
5 जणांना पायरा माहीत होता, पण यांनी फोन उचलले की सांगायचे आम्हाला माहीत नाही.
<laughs> कसं आज कसं वाटतंय, आज दुसऱ्यांदा तुम्ही पेडगावच्या हिंद केसरी म्हणजे जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान आहे, त्या हिंद केसरी मैदानामध्ये एक नंबर केला आहे आणि आता आपण सप्त हिंद केसरी म्हणत होतो बकासूरला, आता इथून पुढं काय म्हणायचं?
नाही काय होतंय माहिती आहे का, म्हणजे आज जवळ आपण आम्ही ऐकतोय जुनत्या जाणत्या लोकांचं की लोकांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या एक नंबर करणार अशा मोठ्यांल्या मैदानावरती, पण आपण एवढं सहज असं आज दुसरं वर्ष आपण एक नंबर करतोय.
हां हां. हं, हं.
आणि आता एवढे तुम्ही बघता इथं मैदानावर बघता एवढे त्याच्यावर प्रेम करणार आहेत, एवढ्यांचा जर आशीर्वाद त्याच्या मागं असेल तर का नाही होतो एक नंबर करणार.
हां हां. बरोबर आहे. मग आता आपण सप्त हिंद केसरी लावत होतो, आता इथून पुढे अष्टम हिंद केसरी लावायचं का?
100% लावणार एक नंबर करून, आणि ते पण मानाने झालोय, मानाने झालोय.
मानाने झालंय. हां. काय झालं होतं बऱ्याच ह्या मैदानावरनं बरेच वादळ उठलं होतं या मैदानावर, काय सांग?
वादळ म्हणजे जवळजवळ महिनाभर आहे मैदानाची चर्चा चालू होती आणि मैदान करावं म्हणजे बाकीच्यांनी मैदान करावं तर पेडगावसारखं करावं, पेडगाव पॅटर्न.
हां. बरोबर आहे. आज जवळपास 2 वाजण्याच्या दरम्यान 100 गट पळून आले, त्यानंतर सेमी 3:30 पर्यंत सगळे संपन्न झाले. कसं वाटलं की एवढं सगळं होतंय?
7ला मी आहे ना मागच्या वर्षी 8ला गट खाली गेलते, 8ला गट घेऊन संध्याकाळी 7 वाजले फायनल घ्यायला, थोडा अंधार झाला त्यामुळे फायनल उद्या घेतली.
बरोबर आहे. बरं बरं.
त्यामुळं मोरे सरकार त्यांनी बाईटमध्ये सांगितलं होतं 7ला म्हणजे 7लाच पहिला गट खाली जाणार 1 ते 10, आणि 7ला मी मैदान उभं होतो 1 ते 10, 7 बरोबर 7 वाजून 10 मिनिटांनी खाली होता.
हं. बरं बरं. हां. एक तास लवकर मैदान सुरू झालं यावर्षी.
हा एक तास लवकर म्हणून तर आज एवढं लवकर फायनल. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं आज पेडगावला म्हणजे सहकार्य केलं बैलगाडा मालकांनी, वेळेत त्यांचं नाही का म्हणजे असं चिट्ट्या दाखवून होते ना, म्हणजे आपलं नुसतं हे सांगितलं होतं पावती नंबर, त्याच्यामुळे पावते
हां. बरोबर आहे. हां हां. बरोबर आहे. त्याच्याने बरंचसं काय काय झालं का हो? बरेचसे फोन आले का, कोण किती पावती नंबर आहे काय आहे?
नाही जवळजवळ खूप फोन आलते की बकासूर किती, बकासूरचे पावती नंबर काय, हा काय म्हणले 87, काय म्हणले बारा 800, असं आहे तसं आहे, एवढे म्हणजे शोध ते पावती नंबर बी शोधत बसले होते काही जण, ते काही सापडले नाही.
हां. बर बर बर. बर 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 बर.
कारण हे पावती नंबर
पण असं खेळ असाच खेळ व्हायला हवा का?
असाच खेळ व्हायला पाहिजे. कारण काय होते की गटात नाही का म्हणजे असं जर आता मला जर आता बाकीच्यांना बकासूरची गाडी मग गटात झोपायची नाही.
हां.
हे आता इथं कसं आहे सगळे खाली आलते, कोणाला वाटलं पण नसेल की 39 मध्ये बकासूर माझ्या गटात आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि जयदादा स्वतःहून बकासूरकडे आले भेटायला, कसं वाटलं? एक जुना तुमचा सहकारी आज ज्यांनी तुम्हाला साथ दिली आणि जिथून पुढं आपल्या बकासूरचं खरंच नाव झालं, तो आपला मोठा सोन्या, त्याची आठवण येते का?
ते आत्ता पण त्याची आठवण येते ना 100% येते. कारण जेव्हा बकासूर आणि सोन्याची लढत व्हायची, 5 वेळा लढत झाली, 5 वेळा एक घासाघाशीत मार खाल्ला बकासूरने, कारण बकासूर तेव्हा चर्चेत नव्हता.
हां हां. हां. बरोबर. बरोबर आहे.
पण आम्ही दैवत शेटला फोन केला आणि त्यांना म्हणलं आम्हाला बैल पाहिजे.
हां.
त्यांनी एका शब्दावर लगेच जय शेटला फोन करून सांगितलं की असं असं आहे.
बरोबर. हां.
जय शेठ म्हणले त्याला बैल द्यायचा आपण, कारण मी तो बैल बघितलाय सोन्याला घासाघासमध्ये.
बरं बरं बरं.
त्यांनी एवढ्या मोकळ्या मनाने पायरा दिला. आज त्या सोन्याच्या क्रेजमुळं आज बकासूरची क्रेज, त्याच्या पळामुळं पण आणि त्या सोन्याच्या क्रेजमुळं पण.
बरोबर आहे. बरोबर.
आणि तो गुरु आज त्यांनी म्हणजे नाही का त्याच्या गुरुनी हे घेतलंय, निवृत्ती घेतली, पण त्या शिष्याने आज इथे करून दाखवलं, नाव पुढं चालवलं.
बरोबर आहे. त्याचं नाव पुढं चालवतेच.
आणि जय शेठला स्वतः असं वाटलं की आपल्या बैलाने गुलाल केलाय, म्हणून त्या आपुलकीने आपल्या बैलापाशी आले आणि हा बैल त्यांचाच आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. आता आगामी नियोजन काय आहे?
आगामी नियोजन आता बघू मामा काय करतील,
बरं चालतंय, लवकर दिसेल परत आम्हाला मैदान.
लवकर दिस
उद्या म्हटलं तरी दिसू शकतो काय असेल ते.
उद्याचं बघू आता.
बरं चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.